बंगालच्या समुद्रात श्रीलंकेजवळ निर्माण झालेले कमी दाब क्षेत्र आणि त्याचे निर्माण झालेलं चक्रीवादळ यामुळे येणाऱ्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्रातील कोणत्या विभागामध्ये पाऊस असेल, त्याचप्रमाणे दक्षिण भारतामध्ये पाऊस असेल का आणि उत्तर भारतामध्ये काय कंडिशन असेल याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, बंगालच्या समुद्रामध्ये श्रीलंकेजवळ एक कमी दाब क्षेत्र आणि त्याची चक्रीवादळामध्ये रूपांतर झालेले आहे. हे जवळपास एकोणतीस तारखेला हे चक्रीवादळ श्रीलंकेला धडकून त्याच्यापुढे दक्षिण भारतातील काही भागामध्ये नुकसानकारक स्थितीत पोचण्याची शक्यता आहे. जवळपास ताशी ऐंशी ते नव्वद किलोमीटरपर्यंत या वाऱ्याचा वेग राहण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच दक्षिण भारतातील काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तीस नोव्हेंबरला कोणत्या भागामध्ये पाऊस असेल याची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रातील जवळपास पाचही विभागा विभागामध्ये कुठेही पावसाची शक्यता जरी नसली तरी वातावरण मात्र हे काही अंशी ढगाळी राहण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच या चक्रीवादळामुळे थंडीचे प्रमाण हे काही अंशी कमी होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील बऱ्याचशा भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस, मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तीस तारखेला दक्षिण भारतातील कोणत्या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस असेल याची माहिती आता पाहूया. मित्रांनो, दक्षिण भारतातील जवळपास चेन्नई, पॉंडिचेरी आणि नेलोरे या ठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे तांजावार, विजयवाडा, सालेम, त्रिची, बेंगलुरू, कोइंबतूर, हसन, कन्नूर आणि हिंदपुरा या ठिकाणीसुद्धा हा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या पावसाची तीव्रता ही जवळपास दोन डिसेंबरपर्यंतसुद्धा या भागातील पावसाचे प्रमाण हे कायम राहण्याची शक्यता आहे. तापमानात सांगायचं झाल्यास महाराष्ट्रातील तापमानात सांगायचं झाल्यास तीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातील जवळपास पाच विभागामध्ये पावसाची शक्यता नाही, परंतु वातावरण मात्र हे काही अंशी ढगाळी राहण्याची शक्यता आहे आणि तापमानात ही एक ते दोन अंश डिग्रीसने घट येण्याची शक्यता आहे. तापमानात सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान हे पंधरा अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. अधिकतम तापमान हे सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तसेच जळगाव येथील न्यूनतम तापमान सोळा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. अकोला अकोला येथील न्यूनतम तापमान चौदा आणि अधिकतम तापमान हे अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे.
नागपूर येथील न्यूनतम तापमान पंधरा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. नांदेड येथील अधिक न्यूनतम तापमान पंधरा आणि अधिकतम तापमान सव्वीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर कोल्हापूर येथील अधिकतम तापमान अठ्ठावीस आणि न्यूनतम तापमान हे पंधरा अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तीस नोव्हेंबरला त्या एक डब्ल्यू टी येणार आहे आणि या डब्ल्यू टीमुळे जम्मू काश्मीरमधील काही भागामध्ये बर्फबारी होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे दोन डिसेंबरपर्यंतसुद्धा हे डब्ल्यू टी जम्मू काश्मीरमध्ये राहण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये हलक्या स्वरूपात बर्फबारी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.